श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय गिरनारी. या ठिकाणी खूप दिवसापासून माझी इच्छा होती की एक गिरनार परिक्रमा करायची, गुरुशिखर प्रवास करायची, पण फायनली आज ती माझी इच्छा पूर्ण झाली माझ्या एका मित्रामुळे. जयशंकर परिवार हा मुंबई येथील ग्रुपबरोबर मी गिरनार परिक्रमा आणि गुरुशिखर प्रवास केला. सगळं काही म्हणजे छान पद्धतीने आमचा हा प्रवास सुखकर आणि व्यवस्थितरित्या पार पडला. त्याचं मी तुम्हाला एक पुढे व्हिडिओ दाखवणार, हा प्रवास कुठून कुठपर्यंत कशा पद्धतीने झाला हा पहिल्या टप्प्यातला. तर ह्या ठिकाणी मी पोचलो आहे बँड्रा टर्मिनसला. तर इथून आमची ही ट्रेन होती सौराष्ट्र ट्रेन आणि आम्ही जुनागडला उतरणार होतो. तर मी तर पोचलो आहेच, मी थोडंसं लवकरच गेलो आणि हे आमचे एक एक गुरुबंधू इथे जमा झालेले आहेत, सगळेजण यायला लागलेले आहेत आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती गुरुदर्शनाची भेट, त्यांचे आशीर्वाद घेण्याची आस प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झळकते. आणि हा माझा पहिलाच प्रवास असल्यामुळे मलाही हा अनुभव एक वेगळा होता, खूप बरं वाटत होतं. फायनली हा आमचा प्रवास सुरू झाला. या ठिकाणी प्रत्येकाची बसण्याची जी अरेंजमेंट होती, प्रत्येकाला म्हणजे वेगवेगळ्या बोगीमध्ये होते. आमचा ग्रुप जवळजवळ सत्तर ते ऐंशी जणांचा होता आणि जसं कार्यक्रमाची रूपरेषा होती त्याप्रमाणे आमची सगळ्यांची जागेची अरेंजमेंट झाली आणि आम्ही त्या बोगीमध्ये पोहोचलो ज्या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम चालू होता. या ठिकाणी भजन वगैरे झाल्यानंतर आम्ही आमचं जेवण वगैरे आटोपलं आणि आराम केला, कारण आम्हाला सकाळी पहाटे लवकर उठायचं होतं, कारण की चार वाजता गाडी इथे जुनागडला पोचणार होती. आणि या ठिकाणी आता आम्ही जुनागड इथे उतरलो आहे स्टेशनला. तुम्ही पाहतच आहात तर हे जुनागड स्टेशन आणि आमच्याबरोबर बरेच इतर भाविकसुद्धा तिथे आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर पण तेवढाच उत्साह, तेवढाच आनंद. आणि आमचे हे गुरुबंधू इथे दिसत आहेत. <clears throat> इथे आस गुरुदर्शनाची आणि खरोखर आज गुरुदर्शनाची प्रत्येकाला आहे आणि खूप बरं वाटत होतं. आणि आम्ही सगळेजण एका ठिकाणी जमलो आणि माझी पहिलीच वेळ असल्यामुळे मी पण माझा फोटो काढून घेतला. एकाला सांगितलं माझा फोटो काढ, मी इथे आलेलो आहे.
सो इथून आम्ही आता बाहेर जातो आहोत आणि बाहेर येऊन आम्ही इथून ऑटो पकडली आणि आम्ही थेट पोचलो ते आमचा भारतीय आश्रम, ज्या ठिकाणी आमची राहण्याची व्यवस्था केली. तर पहिल्या टप्प्यातला व्हिडिओ हा मी इथपर्यंतच करण्याचं ठरवलं होतं. दुसरा व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तोपर्यंत सर्व भाविकांना जय गिरनारी.